मुळीच नव्हत रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हत रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
हा. आहा.
अरे काना रे तुझ्यासाठी आले वनात, अरे कृष्णा रे तुझ्यासाठी आले वनात.
आयुष्य.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो काना वृंदावनात, मुरली वाजवितो काना वृंदावनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कृष्णा रे तुझ्यासाठी आले वनात, अरे काना तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी राहील उपवासी, तुझ्यासाठी केला मी एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी. मुरली वाजवितो काना वृंदावनात, मुरली वाजवितो काना वृंदावनात. तुझ्यासाठी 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 आले वनात.
तुझ्यासाठी साठी आले वना, अग काना रे तुझ्यासाठी आले वना.
अरे कृष्णा रे तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी विनविते राधा, शरणाले तुला मी गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरणाले तुला गोविंदा. मुरली वाजवितो काना वृंदावनात, मुरली वाजवितो काना वृंदावनात. तुझ्यासाठी
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आले वनात.
वनात, काना रे तुझ्यासाठी आले वनात.
अरे काना रे तुझ्यासाठी आले वनात, काना रे तुझ्यासाठी आले वनात.
अवा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मन ग मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
ते काना माझ्या मनात, मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी साठी आ अरे काना रे तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी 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 आले, तुझ्यासाठी आले.
अरे कृष्ण रे तुझ्यासाठी आले वनात.
नाव निखिल. त्याला कशाला बोलवते पुढं?
मस्त.